निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत देवींच्या मंदिरांमध्ये. तर आता आम्ही आहोत खरं तर चिपळूणला. तर चिपळूणमध्ये गावातली मंदिरं खूप छान आणि प्रशस्त असतात, खूप शांत दर्शन होतं, कुठेही घाई गडबड नसते. तर म्हटलं चला आता आपण गावाला आलोच आहोत तर, आणि त्यातून आणखीन दुग्ध शर्करा योग म्हणजे काय तर चैत्र गौरी नवरात्र चालू आहे. तर या नवरात्रीमध्ये ना देवींच्या ओट्या भरणं तितकंच शुभ मानलं जातं. तर म्हटलं चला, तर आज आहे शनिवार, पंचमीसुद्धा आहे, तर म्हटलं आपण जाऊयात. तर गावामध्ये जेवढी जेवढी मंदिरं आहेत तर त्याच्यासाठी ना आम्ही ही स्पेशल रिक्षा केलेली. तर मी, बाबा आणि आई आम्ही तिघंजणं त्या रिक्षेमध्ये बसून पूर्ण ओट्यांची जी पण काही तयारी आहे ती घेऊन इथे आलेलो. तर सर्वप्रथम ना मी आमची जी कुलदैवत आहे कापसाळला, तर तिथे जाऊन ओटी भरली. पण तो व्हिडिओ चुकून डिलीट झाला, कसा माहिती नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मी इथे ॲड केलेला नाही आहे. मग तिकडे ओटी भरून झाल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत. कापसाळमधलं सुकाई देवीचं मंदिर आहे, हे प्रवेशद्वार आहे श्री सुकाई देवी मंदिराचं.
तर आता इथे आम्ही आलेलो आहोत सुकाई देवीच्या मंदिरात. याच्यामध्ये चार देव्यांची मंदिरं आहेत. बघा आजूबाजूचा परिसर किती सुंदर दिसतोय, खूप छान वाटतंय. सहा साडेसहा वाजलेले आहेत.
तर बघा या मंदिराचा आवार इतका प्रशस्त आहे, मस्त खूप छान मोकळं मोकळं असं आहे. पण जेव्हा काही उत्सव असतो ना गावामध्ये, जे जसं हनुमान जयंती आहे किंवा जेव्हा पालखी निघतात होळीमध्ये, तेव्हा हा पूर्ण आवार अगदी गच्च भरलेला असतो. अगदी माणसांना यायला जायला सुद्धा जागा नसते. सगळी मुंबईची जी मंडळी आहे ती या सगळ्या समारंभाला येत असतात, तेव्हा हा पूर्ण आवार भरलेला असतो. पण आता इतकं मोकळं आणि छान वाटतंय, आजूबाजूला सगळीकडे छान अशी हिरवीगार हिरवळ पसरलेली आहे, मोठी मोठी नारळाची वगैरे झाडंसुद्धा तुम्हाला दिसत असतील. तर इतकं सुंदर वातावरण वाटतंय ना. आणि संध्याकाळ झालेली आहे, साडेसहाची ही वेळ आहे. तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला इथेच दिसेन, कारण सर्व शूटिंग मी स्वतः केलेली आहे माझ्याबरोबर, कारण आई बाबा आहेत त्याच्यामुळे शूटिंग करायला कोणी नाही आहे. किट्टूला थोडं बरं नव्हतं त्यामुळे ती आमच्याबरोबर आलेली नव्हती. तर आता इथे आम्ही सुकाई देवीच्या मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि ही आहे सुकाई देवीची पाषाण मूर्ती. तर तिथे मी आणि आईने मिळून इथे ओटी भरलेली आहे. आणि या मंदिराच्या बाजूलाच अजून एक छोटं मंदिर आहे, त्याच्यामध्ये तीन मंदिरं आहेत. तर या सुकाई देवीच्या मंदिरातच शिवपिंडीसुद्धा आहे.
आणि या मंदिरातून बाहेर पडलं ना की अजून एक प्रवेशद्वार आहे, तर त्यातून आतमध्ये प्रवेश केला की तीन अजून देव्या आहेत. त्याच्यामध्ये ही जी आहे ती कालकाई देवी आहे, त्याच्यानंतर समोरची जी देवी दिसते ती सोलजाई देवी आहे आणि त्याच्या बाजूला जी दिसते ती वाघजाई देवी. अशा चार देव्या आहेत आणि सगळ्या जुन्या पाषाण मूर्ती आहेत. खूप सुंदर अशा आणि खूप जुनं असं हे मंदिर आहे. हे आमचं कापसाळचं ग्रामदैवत आहे आणि कापसाळ हे माझं सासर आहे. तर ह्या सगळ्या देवांचं दर्शन घेतल्यानंतर म्हणजे आज खरं तर पंचमी आहे, म्हणजे चैत्रगौरी पंचमी, तर त्याच्यामुळे मला नऊ देव्यांच्या ओट्या भरायच्या होत्या. तर सर्वात प्रथम मी कापसाळला आमचं जिथे कुलदेवतेचं स्थान आहे ना तिथे जाऊन ओटी भरली. त्याच्यानंतर या चार देवींची ओटी भरली. अशा पाच देवींची इथे माझी ओटी भरून झालेली आहे. आणि हे महत्त्वाचं मंदिर आहे. इथून प्रवेश केला की सुकाई देवीची इथे पाषाण मूर्ती दिसते. इथून जे प्रवेश दिसतोय तिथून आतमध्ये सुकाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूने आपण बाहेर पडलो की बाजूलाच आणखीन मंदिर आहे, तिथे त्या तीन देव्यांचं मंदिर होतं. तर इथे ओटी भरून झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो तर बघा सूर्यास्त होत आलेला आहे आणि आभाळ इतकं सुंदर आणि स्वच्छ दिसतंय. तर हे सगळं जे पण दृश्य आहे ना ते गावाला आल्यावरच आपल्याला पाहायला मिळतं. तर इतकं छान क्लीन असं वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. तर आता आम्ही कापसाळ सोडून जाणार होतो चिपळूणला, कारण माझं सासर कापसाळ असल्यामुळे आम्ही सर्वप्रथम कापसाळला गेलो. तिथून आता आम्ही चाललो आहोत परशुराम मंदिरात. तर परशुराम मंदिरात जाताना घाट आहे, जे कोणी चिपळूणचं असेल ना तर त्यांना नक्कीच माहीत असेल. तर इथून बऱ्याच अंतरावर ते परशुरामाचं मंदिर आहे आणि परशुरामाच्या मंदिरामध्ये ना रेणुका मातेचं मंदिर आहे. तर त्या रेणुका मातेची आम्हाला ओटी भरायची होती. खूप जुनं आणि पुरातन कालातलं हे मंदिर आहे. तर तिथे ना खरं तर वरतून सुद्धा एंट्री आहे, पण माझ्याबरोबर आई बाबा असल्यामुळे ना आम्ही खाली पायवाटेने, म्हणजे जास्त चढण नको अशा वेळी म्हणून आम्ही असं आतून लोकल वाटेने प्रवेश केला. तर इथे जवळजवळ सातच्या दरम्यान आम्ही इथे पोहोचलो, त्याच्यामुळे आरती सुरू होती.
एकटंच एवढं लांब येऊ शकत नाही, पण तरी बरोबर पाहिजे जरी रिक्षा असली तरी म्हणून. तिकडे कुठे? तिकडे काय? हा हा.
या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर इतकं भक्तिमय वाटत होतं ना, आरती पण सुरू होती आणि बरोबर आरतीच्या वेळेतच आम्ही इथे पोहोचलो. आणि आतमध्ये इतकं छान मंदिर आहे ना परशुरामाचं, पण इथे फोटोशूट अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे मी इथे फोटोशूट केलेलं नाही आहे. नंतर त्याच्यानंतर आम्ही इथे देणगी वगैरे द्यायचं असेल तर ते सगळं काम उरकून त्याच्यानंतर ना आरती वगैरे झाल्यानंतर आहे ना बाहेरून पालखी फिरते, परशुरामाची पा पालखी पूर्ण एक राऊंड घेते. तर ते हे दृश्य आहे, तुम्ही नक्की बघा.
राम पतित पावन सीताराम झाला पदलं पदलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. हरे कृष्ण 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 हरे हरे. तर अशी एक प्रदक्षिणा झाल्यानंतर आम्ही रेणुका मातेच्या मंदिरात आलो आणि मी आणि आईने मिळून ही रेणुका मातेची इथे ओटी भरलेली आहे. तर आम्हाला पुढेही जायचं होतं, पुढे झोलाई मंदिर आहे तिथे जायचं होतं. त्याच्यानंतर करंजेश्वरी मातेचं सुद्धा मंदिर आहे चिपळूणात, अगदी फेमस मंदिर आहे, तर तिथेही जायचं होतं. आणि बघा ही आहे रेणुका मातेची अगदी पुरातन काळातली पाषाण मूर्ती आहे आणि इथे मी आणि आईने मिळून ओटी भरलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही इथे पोचलेलो आहे झोलाई मंदिर आहे ना, तिथून आम्ही लगेच निघालो. तर ते झोलाई मंदिर बंदच झालं, ते बंद होणार म्हणून आम्ही खरं तर घाईघाईने निघालेलो, पण ते झोलाई मंदिराच्या बाहेर अजून एक अशी एक पाषाण मूर्ती होती देवीची, तर तिथे मी आणि आईने ओटी भरली. तर हे बघा हे जे द्वार आहे, जे झोलाई मंदिरची जी मूर्ती आहे ना ती या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आहे. तर तिचं फक्त दर्शन घेतलं पण ओटी भरायला मिळाली नाही, कारण आम्ही इथे जवळजवळ आठच्या दरम्यान पोहोचलेलो, तोपर्यंत हे मंदिर मला वाटतं साडेसातलाच बंद होतं. आणि मंदिराच्या बाहेर किती सुंदर असं हिरवळ आहे, खूप छान वातावरण होतं. आणि बाहेर तुम्हाला रस्त्यावर बघून कळतच असेल की काळोख पडलेला आहे आणि आठ वाजलेले आहेत. तर त्याच्यानंतर आम्हाला पुढे जायचं होतं करंजेश्वरी आईच्या मंदिरामध्ये. तर इथे बघा किती काळोख आहे. तर आम्ही परत निघालो लगेच, कारण करंजेश्वरी आईच्या मंदिरात पण जायचं होतं. तर अशा इथे आमच्या सात ओट्या झालेल्या, तर आठवी ओटी करंजेश्वरी आईची भरायची होती. आणि मग नववी ओटी होती ती मला घरी जाऊन जी आजोळची कुलदेवता आहे ना तिची ओटी भरायची होती, कारण का मी घरातून निघताना नाही ओटी भरली, कारण का पहिले मला सासरची ओटी भरायची होती कुलदेवतेची. तर आता हे बघा इथे मला आम्ही इथे पोचलेलो आहोत करंजेश्वरी आईच्या मंदिरात आणि इतकं सुंदर मंदिर आहे ना हे.
काय त्यांच्या काय इच्छा भावना त्या सर्व आपण पूर्ण झालं, काय चूक असेल काय बाकी.
तर इथे आपण ना ओटी भरली ना या मंदिरात की इथले जे गुरुजी आहेत ना ते छानपैकी आपल्या पूर्ण कुटुंबाची आरास घालतात आणि खूप छान असं ते मस्त आरास घालतात. आम्ही त्यांच्याकडून घालून घेतो. आणि हे आहे प्रवेश, म्हणजे इथे बाहेर एक नंदी ठेवलेला आहे आणि इथून प्रवेश केला की असं एक छान असं भव्य दिव्य असं करंजेश्वरीचं मंदिर आहे. इतकं सुंदर आहे ना. तर शिमग्यामध्ये ना करंजेश्वरीचा उत्सव खूप मोठा असतो. कधीतरी मी जर गेली शिमग्याच्या वेळेला तर नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेन. तर आम्ही खूप असे अटेंड केलेले आहेत, पण त्यावेळेला माझं यूट्यूब चॅनल नव्हतं. तर हा आहे असा बाहेरचा आवार आणि इथे ना भक्त निवाससुद्धा आहे. जर कोणाला इथे करंजेश्वरीच्या मंदिरात यायचं असेल ना तर इथे हा पायऱ्या उतरला की लगेचच समोर भक्तांना राहण्यासाठी व्यवस्थित अशी प्रशस्त सोय केलेली असते. आणि इथे आता कोणीतरी बाबांच्या ओळखीचं भेटलेलं आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं इथे थांबलो आहोत. तोपर्यंत म्हटलं चला पटकन शूट करूयात. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि हा आहे आमच्या घरचा देव्हारा आणि छान छान असे हे देव. तर इथे सुद्धा मी ओटी भरली. तर अशा आजच्या दिवसात मी एकूण नऊ ओट्या भरल्या. तर प्रत्येक चैत्रगौरी नवरात्रीत मी नऊ ओट्या भरते. जर मुंबईला असेल ना तरीसुद्धा मी नऊ देवींच्या देवळात अष्टमीच्या दिवशी जाते, पण आमचे इथे काही पुढे शेड्यूल होते त्यामुळे ते शक्य नव्हतं. तर हा आहे परशुराम मंदिरातला बोर्ड. तर आपल्याला काहीही पूजा करायचं असेल, अभिषेक करायचा असेल, रेणुका मातेला तांबूल विडा द्यायचा असेल तर ह्याचे प्रत्येक इथे रेट दिलेले आहेत. त्याच्याप्रमाणे आम्हीसुद्धा इथे दान केलेलं आहे. जर कोणाला यायचं असेल आणि हे मंदिर बघायचं असेल तर नक्की विजिट द्या. खूप छान आहे आतून, पण ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही कारण तिथे व्हिडिओ अलाउड नव्हता. तर अशा प्रकारे छान अशा माझ्या ओट्या भरून झाल्या. मस्त असं सगळ्या देवींचं शांतपणे दर्शन झालं. तर ही आहे रेणुका माता, जिने छान अशी हिरवीगार साडी घातलेली आहे. अशा प्रत्येक मंदिरामध्ये छान छान असं देवींचं जुन्या पुराणा काळातलं ही मंदिरं आहेत, पाषाण मूर्ती आहेत. तर हे बघा, हे आहे मस्त करंजेश्वरी आईचं मंदिर. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.